तुम्ही स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचा विचार करताय आणि भांडवल नाहीये, पण भांडवल नाही म्हणून थांबताय, मग ही माहिती फक्त तुमच्यासाठी आहे. आज आपण जाणून घेणार आहोत प्रधानमंत्री रोजगार निर्मिती योजना. तिला P M E G P असे सुद्धा म्हणतात. तर चला या सरकारी योजनेविषयी जाणून घेऊया आणि तुम्हाला लाखो रुपयांचं अनुदान कसं मिळेल हे सुद्धा माहिती घेऊया. सर्वात आधी आपण या योजनेची ओळख करून घेऊया. तर मित्रांनो, ही जी योजना आहे ती केंद्र सरकारची योजना आहे, जी सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालय अंतर्गत येते. यामध्ये तुम्हाला स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी बँक कर्जावर सबसिडी दिली जाते. ही योजना ग्रामीण आणि शहरी भागातील तरुणांना लक्षात ठेवून आखण्यात आलेली आहे. आता महत्त्वाचा मुद्दा असा आहे की या योजनेअंतर्गत तुम्हाला किती रुपयांचं कर्ज मिळते आणि सबसिडी सुद्धा किती किती मिळते. तर मित्रांनो, तुम्हाला सेवा उद्योगासाठी दहा लाख रुपयापर्यंत कर्ज मिळते आणि उत्पादन उद्योगासाठी पंचवीस लाखापर्यंतचं अनुदान शासन देत असते. या कर्जावर सरकार आपल्याला सबसिडी किती देते हा महत्त्वाचा प्रश्न. तर मित्रांनो, ग्रामीण भागामध्ये S C, S T, O B C आणि महिला यांना सुमारे पस्तीस टक्के आणि इतर यांना पंचवीस टक्के एवढी सबसिडी मिळते. तसेच शहरी भागात S C, S T, O B C आणि महिला यांना पंचवीस टक्के तर इतर यांना पंधरा टक्के एवढी सबसिडी शासन देत असते. उदाहरणार्थ, जर तुम्ही दहा लाखापर्यंतचे युनिट सुरू करत असाल तर सरकार तुमच्यासाठी अडीच लाख ते साडेतीन लाखापर्यंत सबसिडी देते. आता या योजनेत कर्ज मिळवून घेण्यासाठी पात्रता काय आवश्यक हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, पहिली जी पात्रता आहे ती अशी आहे की तुमचं वय किमान अठरा वर्ष पूर्ण असावं, शिक्षण तुमचं किमान आठवी पास असावं. आठवी पाससाठी तुम्हाला दहा लाखापर्यंतचं युनिट हे मिळू शकते. अर्जदार बेरोजगार किंवा व्यवसाय करू इच्छिणारा असावा. त्यानंतर अर्जदाराने यापूर्वी प्रधानमंत्री यो रोजगार निर्मिती योजना या संदर्भातील कोणतीही सबसिडी घेतलेली नसावी. तुम्हाला हे कर्ज मिळायचं असेल तर तुम्ही या कर्जातून कोणते उद्योग तुम्हाला सुरू करता येईल हे मी तुम्हाला इथे सांगू इच्छितो. तर मित्रांनो, तुम्हाला या या योजनेअंतर्गत हजारो व्यवसायांसाठी कर्ज मिळू शकतं, जसे की रेडीमेड कपडे, फूड प्रोसेसिंग, ॲग्रो बेस्ड उद्योग, फर्निचर बनवणे, साबण किंवा अगरबत्ती तयार करणे, मोबाईल रिपेअरिंग सेंटर आणि बरेच काही.
आता या योजनेसाठी मित्रांनो अर्ज कसा करावा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न. तर ही अर्ज प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन आहे. तुम्हाला फक्त वेबसाईट ओपन करायची आहे आणि दिलेली जी माहिती आहे तुम्हाला जशीच्या तशी फिलअप करायची आहे. मित्रांनो, तुम्हाला बघा मी वेबसाईट दिलेली आहे, या वेबसाईटवर तुम्ही क्लिक करून मागितलेली माहिती त्यांना देऊन तुम्ही हा कर्जाचा अर्ज भरू शकता. आवश्यक कागदपत्र कोणती हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तर आवश्यक कागदपत्रांमध्ये तुमचं आधार कार्ड, शिक्षण प्रमाणपत्र, प्रकल्प अहवाल, फोटो, बँक पासबुक, जात प्रमाणपत्र जर लागू असेल तर. प्रत्येकाला जात प्रमाणपत्र लागेलच असं नाही, जर तिथे लागू असेल तर ते तुम्हाला तिथे अपलोड करावं लागेल. यानंतर अर्जानंतर तुमची मुलाखत घेतली जाते आणि नंतर बँक कर्ज व सबसिडी तुमची मंजूर केली जाते. अशा पद्धतीने मित्रांनो अर्ज प्रक्रिया आहे. आता काही महत्त्वाचे मुद्दे जाणून घेऊया. मित्रांनो, हे जे कर्ज आहे तुम्हाला राष्ट्रीयकृत बँक, खाजगी बँक किंवा जिल्हा सहकारी बँक यांच्यामधून मिळू शकते. ही योजना के व्ही आय सी म्हणजेच खादी व ग्रामोद्योग आयोग, डी आय सी आणि कोईर बोर्ड मार्फत राबवली जाते. ट्रेनिंग घेतल्यास प्राधान्य दिलं जाते. कर्जफेडीला कालावधी तीन ते सात वर्ष आहे. अतिशय महत्त्वाचं आहे. कर्जफेडीसाठी तुम्हाला तीन ते सात वर्षाची मुदत दिली जाते. मित्रांनो, सरकार अशा योजनांमधून कोट्यावधी रुपये आपल्यापर्यंत पोहोचवण्यास तयार आहे, परंतु माहितीच्या अभावामुळे आपल्याला या योजना समजत नाही किंवा आपल्यापर्यंत यांची माहिती येत नाही आणि त्यामुळे आपण या योजनांचा पाहिजे तसा फायदा आपल्याला घेता येत नाही. तर मित्रांनो, नक्कीच या योजना तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आमचं MasterClassA one हे यूट्यूब चॅनल तुम्ही आजच सबस्क्राईब करा. अशाच पद्धतीचे नवीन नवीन योजना आम्ही तुमच्यासाठी आणि केवळ तुमच्यासाठीच घेऊन येत असतो. म्हणून अशा पद्धतीचं जर तुम्हाला काही योजनांविषयी सविस्तर माहिती असेल तर आजच आमच्या MasterClassA one या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे प्रश्न विचारा आणि अशाच योजनांसाठी MasterClassA one या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा अशाच नवीन योजनांची माहिती घेऊन आम्ही तुम्हाला भेटायला येणार आहोत. तर नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत रजा घेतो. धन्यवाद.